बघा काय करून ठेवलंय, पूर्ण टूथपिक वेस्ट केलेलं आहे याने विनयने. बाबांना सांगेल मी आता. आणि मी तिथे व्हिडिओ रेकॉर्ड करत होती तर स्टँडकडे आला आणि व्हिडिओ बंद करून टाकला. आणि नंतर आल्यावर मला म्हणतो, अरे व्हिडिओ तो बंद आहे.
आणि ही ओपन बॉक्स डिलिव्हरी असते, त्यामुळे आपले जे डिलिव्हरी एजंट असतात ते आपल्या समोरच सगळं ओपन करून दाखवतात.
पाहिजे कशाला पाहिजे, कशाला पाहिजे तुला, म्हणून पण म्हणायचं दे मी बनवून देते.
हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही मस्त छान मजेत असणार. आणि खूप दिवस झाले मी तुमच्यासोबत काही डेली vlog शेअर केला नाही, कारण मी लास्ट टाइम जे पण व्हिडिओ शेअर केले त्यामध्ये फ्रीज कसा क्लीन करायचा, त्यानंतर इंडक्शनवर कशा चपात्या भाजल्या जातात की नाही, ते सगळे काही एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर केले. आणि आजपासून तुम्हा सगळ्यांना माझे डेली vlog डेली बघायला मिळणार आहेत, कारण की लागलेल्या आहेत रिदिशा आणि विनयला दिवाळीच्या सुट्ट्या. आणि घरामध्ये इतकी धमाल होणार आहे ना की तुमचं पण हसून हसून पोट दुखेल आणि माझी पण खूप डोकेदुखी वाढणार आहे. बघा ना, आता स्टार्टिंगच्याच क्लिपमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं, विनयनी तर पूर्ण टूथपिकची वाटच लावून टाकली. आणि असा कुठे कुठे चढतो ना तो, त्याची चेअर घेतो, त्याच्यावर चढतो आणि काय काय वस्तू काढत असतो ना, बापरे. आणि घरामध्ये ते इतका पसारा करून ठेवतो ना. म्हणून म्हटलं चला डेली vlog आता टाकत राहूया, कारण की युट्यूबच्या माध्यमातून ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या सुद्धा आठवणीत राहतील. काही कालावधी गेल्यानंतर मग असं हे सगळंच नव्याने वाटेल. चला तर मग vlog ला स्टार्ट करते. आणि आज बाहेर आले बाल्कनीच्या, तर असं ब्राईट छान असं ऊन पडलेलं आणि ते ऊन बघून आहे ना खूप भारी वाटलं, कारण इतक्या दिवस आहे ना महाराष्ट्रामध्ये पाऊसच चाललेला होता आणि असं वाटत होतं की कधी जाणार बाबा तू. आणि फायनली 2-3 दिवसापासून काही पाऊस पडला नाही आणि असं पूर्ण सगळीकडे ड्राय झालेलं आहे. आणि म्हटलं चला बाहेर बघते, तर माझे प्लांट्स आहे त्यांना 2 दिवसापूर्वी मी पाणी दिलेलं होतं, आता मला डेली पाणी देत जावं लागणार आहे, कारण बाहेर आहे ना छान असं ऊन पडतंय. आणि जेव्हा आपण पाणी देतो ना, ह्या प्लांटची जी सुंदरता आहे ना ती बघायला खूप भारी वाटतं. परवा मी रिदिशाला पाणी द्यायला लावलं होतं प्लांट्सला, तर तिने दिलं सुद्धा होतं. आणि हे जे हँगिंग प्लांट आहे त्याला पाणी दिलं की असं टप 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 पाणी खाली पडत होतं. आणि म्हटली रिदिशा अगं खालच्यांना त्रास होईल, मग तिने ना एक कुंडी घेतली आणि ती प्लांटच्या खाली ठेवून दिली. याच्यामध्ये मी आधी चिनी गुलाब ठेवत होते, पण ते काही कारणामुळे वाचलं नाही, पण क्रिएटिव्हिटी बघा.
हात दाखव तुझे, तू बघ कसा पावडर घेतला. हा, मी का बरं कपाटामध्ये पावडर ठेवते, तर हा बघा सारखा पावडर नाश करतो, मग मी कपाटामध्ये वरती ठेवते जेणेकरून याचा हात पोहोचणार नाही. आणि मी तिथे व्हिडिओ रेकॉर्ड करत होती तर स्टँडकडे आला आणि व्हिडिओ बंद करून टाकला. आणि नंतर आल्यावर मला म्हणतो, अरे व्हिडिओ तो बंद आहे. ऐसा मेरा कार्टून है, ये वाला कार्टून.
लग्न झाल्यानंतर मी पुण्यात आले आणि रिदिशाचे बाबा बॅचलर राहत असल्यामुळे आणि आई बाबा हे गावाकडे राहत असल्यामुळे त्यांच्याकडे काहीच साहित्य नव्हतं आणि अशामध्ये स्टार्टिंगला मिक्सर असणं खूप महत्त्वाचं असतं, म्हणून हा फिलिप्सचा जो मिक्सर आहे तो ऑर्डर केलेला होता आणि आता 10 वर्ष झाले, त्यामुळे तो पण थोडा थंड पडलेला आहे, म्हणजे काही व्यवस्थित काही काम करत नाही आहे. म्हटलं चला आता दिवाळीसुद्धा येते म्हणून मी फ्लिपकार्टवरून हे पार्सल ऑर्डर केलं होतं, जे की आहे Bosch 1000 वॅटवाला हा मिक्सर मी ऑर्डर केलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला मिळतात 4 जार आणि 2 वर्षाची गॅरंटी सुद्धा दिलेली आहे. आपण गॅरंटी एक्सटेंड करू शकतो, फक्त एक्स्ट्रा पैसे भरावे लागतात. आणि ही ओपन बॉक्स डिलिव्हरी असते, त्यामुळे आपले जे डिलिव्हरी एजंट असतात ते आपल्या समोरच सगळं ओपन करून दाखवतात. मिक्सर चालू करून नाही दाखवत, ते नसतं त्यांची ऑथॉरिटी. पण जे पण साहित्य आहे, म्हणजे जेवढे पण आयटम्स तुम्ही ऑर्डर केले ते बरोबर आले आहेत की नाही ते चेक करावं लागतं. आणि मग मी इथे स्वतःच मिक्सर चेक करू राहिली आहे. मला खरंच शुअर करून घ्यायचं होतं की व्यवस्थित आलंय की नाही, कुठे तुटफूट झाली आहे की काय वगैरे, ते सगळं चेकच करून घ्यायचं आपण सुद्धा आणि त्यानंतरच मग OTP share करायचा. कारण मी तुम्हाला एक अनुभव सांगते. माझ्या भावाने ऑनलाईन ऑर्डर केला होता मोबाईल आणि जेव्हा तो ऑर्डर रिसीव्ह होणार होता त्या दिवशी तो काही घरी नव्हता आणि माझ्या पप्पांनीच मग तो ऑर्डर रिसीव्ह केला आणि त्यांना माहिती नव्हतं की ओपन करून बघायचा वगैरे काय, त्यांनी पिन शेअर करून टाकली आणि जेव्हा तो बॉक्स ओपन केला तर त्याच्यामध्ये होते दगड आणि एक जुना पुराणा मोबाईल, म्हणजे त्याचा वेट वाढावं म्हणून त्यांनी तसं केलेलं. म्हणून तेव्हापासून तर मी कानाला खडा बाबा, आधी आपलं आयटम्स चेक करून घ्यायचा आणि नंतरच OTP share करायचा, हे सगळ्यांनीच लक्षात ठेवलं पाहिजे. पूर्ण असं डिटेक्टिव्ह सारखं डोळ्याला चष्मा लावून एकदम डोळ्यामध्ये तेल घालून मी सगळा मिक्सर चेक केला आणि नंतरच मग OTP share केला. आणि तो पण डिलिव्हरी बॉय म्हणत असेल, बाई मॅडम तर खूपच डेंजर आहेत. तुम्ही पण डेंजर म्हणा, काही नाही, नंतरच OTP share करायचा, कोणी काही म्हणो. आणि हा मिक्सर आता मी भरपूर वेळा यूज केलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला याचे प्रॉपर रिव्ह्यू सुद्धा देऊ शकते. अतिशय भारी, एकदम भारी असा मिक्सर आहे. 1000 वॅट म्हणजे तुम्ही याच्यामध्ये हळद सुद्धा दळू शकता. ज्युसर मिक्सर आहे, त्यामुळे तुम्ही एखादं फळ आणलं, फ्रूट आणलं आणि त्याच्यामध्ये याच्यामध्ये ज्यूस करायला टाकला तरी सुद्धा तो बिया सुद्धा वेगळा करतो, अशी याच्यामध्ये सिस्टीम आहे. तुम्हाला पण दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर असा मिक्सर ऑर्डर करायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकते. आणि इथं बघा लाईव्ह डेमो. और यहाँ देखिए घंटों का काम मिनटों में हो गया और मैं बहुत ज्यादा खुश हूँ यहाँ पे. तर ह्या मिक्सर सोबत मला खूप छान एक्सपिरियन्स आला आहे. माझ्या घरी मी ऑर्डर केलाच आहे, पण घरी सुद्धा माझ्या माहेरी हाच मिक्सर वापरतात, त्यामुळे तुम्ही डोळे झाकून घेऊ शकता. Let's get back to the same day. आणि मस्त छान आज ऊन पडलेलंच आहे, म्हटलं चला चटया वगैरे बाहेर उन्हात टाकून देऊया. आणि ही जी चटई आहे त्याच्यावर आम्ही जेवण करत असतो. काल विनयनी पाणी सांडून दिलं होतं त्यावर आणि रात्री सांडवलेलं, म्हणून मी रात्री थोडा वेळ ठेवली बाहेर, पण म्हटलं चला आज सकाळी ऊन पडलंय म्हणून मी त्याला बाहेर उन्हात मस्त छान टाकून देते. आणि इकडे माझ्या स्वयंपाकाची तयारी, मस्त छान असा डाळ भात आणि त्याच्यासोबत मिरची भजे बनवून टाकते. म्हटलं डाळ भात आणि त्याच्यासोबत मिरची भजे असा मेनू कोणाकोणाच्या घरी होतो कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, मला तर खूप आवडतो हा मेनू.
काय पाहिजे? कशाला पाहिजे? कशाला पाहिजे तुला? आता वरण भात टाकलाय ना, वरण भात खायचा, ठीक आहे? हा, मी तुझी छान तयारी करून देते आता. छान तयारी करून देते. आणि पाणी नाही.
सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत विनयच्या खूप साऱ्या डिमांड्स असतात, जास्त करून खाण्यापिण्याच्या. मम्मा मला हे दे, मम्मा मला ते दे. आणि कधी त्याच्या डोक्यामध्ये कोणता विचार येईल ना काय माहिती नाही. आणि आता तो मला मागतोय हनी पाणी, म्हणजे मध आणि पाणी, जे की मी सकाळी पिते. मला म्हणतो कसा, तू पण पिते ना, तू काल पिलेलं ना, मला पण दे आज. मग काय त्याचं ऐकूनच घ्यावं लागेल. आणि इथं बघा त्याचे कसे खोटे खोटे नाटकं असतात, ओरडायचं वगैरे, म्हणजे मम्मी देते त्याला माहिती आहे. म्हणून आता इथे मी त्याला हनी पाणी रेडी करून दिलंय आणि आता म्हणते घे बाबा पी.
ये लीजिए आपका हनी पानी. खुश का? खुश? सांडवशील. थांब थांब थांब, मी पकडते, थांब. आणि आता चम्मचने नको पिऊ, डायरेक्ट पी.
आरशाच्या समोर जाऊन आहे ना मस्त छान असा लुक देत होता आणि त्याचं लक्ष जाऊ नये आणि ते मुमेंट्स मला कॅच करता आले पाहिजे, म्हणजे मी हळूच अशी दबक्या पावलाने गेले आणि कॅमेरा त्याच्याकडे स्टेअर केला तरी सुद्धा त्याचं लक्ष नाही बघा. आणि अशी स्टाईल मारत होता, म्हणजे नंतर मी कॅमेरा नेला पण आधी ना मस्त छान अशी स्टाईल मारत होता. म्हटलं काय तुला काय बनायचंय रे स्टाईल मारून? म्हणतो मला शाहरुख खान बनायचंय.
शाहरुख खान बनायचं? दे मी बनवून देते. असा कसा माझ्याकडे बघ. झाला? इथे लोकांना दाखव, शाहरुख खान झालो का म्हणा विचार.
शाहरुख खान, शाहरुख खान.
कसा दिसतो मी?
कसा दिसतो मी?
जितना मासूमियत के साथ ये बोला है ना उतना मासूम तो है नहीं मेरा बच्चा. तरी पण बघा तुमच्यासोबत बोलताना किती असं सभ्यपणे बोलला. आणि मी पण म्हटलं चला केस विसरून घेऊया. आणि थोडंसं माझ्या केसांचं गळणं कमी झालंय. मी लास्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी ट्रायाचं प्रोडक्ट ऑनलाईन ऑर्डर केलंय म्हणून, आणि मी घेते ते डेली आणि खरंच रिझल्ट आहे बरं का. खूप केस गळायच्या आधी आता खूप कमी केस गळायला लागले. विनयच्या गप्पा गोष्टींमध्ये दिवस कसा निघून जातो ना काही कळतच नाही. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.